सुरुवातीलाच बातमी आमदार सदाभाऊ खोत यांच्या संदर्भातली, कारण त्यांचं एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलंय. पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी बँका बुडवल्या, कारखाने बुडवले, सरकार बुडवली अशा प्रकारचं वक्तव्य हे सदाभाऊ खोत यांनी केलंय. पश्चिम महाराष्ट्रातील आमच्यासारखे नेते कोट्यावधी लुटतात असंही सदाभाऊ खोत म्हणालेत. आमदार सदाभाऊ खोतांच्या वक्तव्यानं नव्या वादाला आता फोडणी बसलेली आहे. Washim जिल्ह्यातील कार्यक्रमात बोलत असताना सदाभाऊंनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं. सदाभाऊ खोत यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आपण पाहतोय आणि या नव्या वादग्रस्त वक्तव्यानं आता वादाला तोंड फुटलेलं आहे.
तर अशी लढाऊ माणसं ही विदर्भामध्ये, ही माणसं जपा, ही माणसं सांभाळा, विदर्भाचं नेतृत्व मोठं करा. तुम्ही आमच्याकडे मोठं करायला येऊ नका. आमच्या घरी लय मोठं आहे. आम्ही बँका बुडवल्या, त्या कारखाने बुडवली की दूधसंघ बुडवली, ते कारखाने बुडवले, ते सरकार बुडवलंय. आम्ही जेवढं हाणता येईल तेवढं हाणलं या. आणि तुम्ही काय फक्त अनुदान पाच हजार द्या, दहा हजार द्या, वीस हजार द्या. आम्ही किती आणतोया? दहा कोटी, पंधरा कोटी, वीस कोटी. आमचं कोट्यात चाललंय आणि तुमचं हजारात चाललंय. अरे कशी गरिबी हटायची तुमची?
प्रतिनिधी देवानंद इंगोले सध्या आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. देवानंद, वक्तव्य आपण ऐकलेलं आहे, नेमकं कोणत्या अर्थाने कोणत्या अनुषंगाने सदाभाऊ खोत बोलत होते, काय कार्यक्रम होता?
विक्रांत, शेतकऱ्यांचा मेळावा हा आयोजित करण्यात आला होता आणि त्या मेळाव्यामध्ये सदाभाऊ खोत आणि मंचावरती आमदार भावना गवळी तसेच माजी आमदार विजयराव जाधव असे सगळे महायुतीचे नेते होते.
हम्म
त्यात त्यांनी शेतकऱ्यांना संबोधित करत असताना हे वक्तव्य केलेलं आहे. ते शेतकऱ्यांना सांगत होते की तुम्ही सगळं अनुदान मागताय फक्त, कारण शेतकऱ्यांनी काल त्यांच्याकडे Washim जिल्ह्यातील शेतकरी शेतीचं जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात पाच हजार रुपये किमान अनुदान द्यावं या सगळ्या संदर्भात मागणी केली होती.
हम्म
आणि त्याच अनुषंगाने त्यांनी हे वक्तव्य केलं होतं की हे पाच हजार रुपये काय मागताय तुम्ही, विदर्भातले नेते नेत्यांकडे लक्ष द्या आणि विदर्भातील नेतेही सुद्धा याकडे लक्ष देत नाहीत.
बर
मात्र पश्चिम महाराष्ट्रातले जे नेते आहेत ते आज कोट्यावधी रुपये घेऊन बुडवून बसलेले आहेत, त्यांनी बँका बुडवलेल्या आहेत. त्यांचा संदर्भ आम्ही असा होता आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही बँका बुडवल्या, सरकार बुडवलं, कारखाने बुडवले आणि हे सगळे कोट्यावधी रुपये आम्ही लुटलेले आहेत.
बर
अक्षरशः त्यांचे लुटले हा शब्द त्यामध्ये होता, हाणले हा शब्द होता. आणि त्यात त्यांनी विदर्भाच्या नेत्यांना आणि विदर्भाच्या जनतेला सुद्धा सल्ला दिलेला आहे की तुम्ही सुद्धा हे हजारात मागणी करू नका, याने तुमची गरिबी दूर होणार नाही, तर तुम्ही सुद्धा आता कोट्यावधी रुपयाची मागणी केली पाहिजे. आणि जसं आम्ही करतो तसं त्यांनी त्या ठिकाणी विदर्भाच्या जनतेला सुद्धा संबोधित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर
विक्रांत,
त्यामुळे आता सदाभाऊंनी हे जे वक्तव्य केलंय त्याच्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रातले नेते नेमकी काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण नव्या वादाला तोंड आता या वक्तव्यामुळे निश्चितच फुटणार आहे, कारण त्यांनी सरसकट पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांविषयी हे वक्तव्य केलेलं आहे.
बातमी आपण पाहतोय, पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी बँका बुडवल्या, कारखाने बुडवले, सरकार बुडवले अशा प्रकारचं वक्तव्य सदाभाऊ खोत यांनी केलंय. तर आम्ही कोट्यावधीनं पैसे हाणले असा शब्द सुद्धा त्यांनी वापरलेला आहे.